हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. दररोज मी हाऊसवाईफ म्हणून तुमच्यासमोर व्हिडिओ आणते, पण आज म्हटलं थोडा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. हा व्हिडिओ आहे खास माझ्या जॉब करणाऱ्या मैत्रिणींसाठी. त्यांना classy लुक हवा असतो, पण कम्फर्टेबलसुद्धा त्यांना पाहिजे असतं. ऑफिसमध्ये थोडंसं ॲट्रॅक्टिव्हसुद्धा दिसायचं असतं. मग त्यासाठी काय करायचं? चला तुम्हाला मी आज काही टिप्स देणार आहे. त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करणार आणि करणार तरच मग तुम्ही छान दिसाल. तर पहिली टिप आहे की तुम्ही जेव्हा ऑफिसमध्ये साडी वेअर करतात, हमखास माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी ज्या टीचर असतील किंवा एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये छान मोठ्या हुद्द्यावर असतील, त्या साड्या नेसतच असतील. तर तुम्ही साडी जेव्हा चॉईस करतात ऑफिस वेअरसाठी, तर ती साड्या कुठल्या मटेरियलची हवी आणि त्याचे रंग कोणते असायला हवे. पहिली गोष्ट, रंग तुम्ही अगदी सौम्य रंग निवडा, थोडेसे लाईट शेड, डार्कपासून लाईट शेडपर्यंत जाणारे, अगदीच डार्क डोळ्याला अगदी भडका येईल, <laughs> म्हणजे अगदी डोळ्यामध्ये खूप असे कलर्स नको, पण डोळ्याला शांतता देतील असे कलर. कारण असे कलर घातल्याने तुमचं ऑफिसमध्ये कामामध्ये सुद्धा मन लागेल आणि मन एकाग्रचित्त असेल आणि माइंड अगदी शांत असेल, मेंदू अगदी शांत असेल तुमचा, म्हणून असे कलर आपण वेअर करायला पाहिजे. त्यामध्ये तुमचा एक छान असा classy लुकसुद्धा येईल, तुम्ही डिसेंट तुमचा लुक येईल. खूप सुंदर असे कलर आहेत, पण हे कलर जे मिळतात ते कुठल्या कापडामध्ये, म्हणजे कुठला कापड तुम्ही घ्यायचा आहे, साडीमध्ये कुठला मटेरियल तुम्ही बघायचा आहे, तर तो आहे कॉटन किंवा मिक्स कॉटन किंवा लिनेन किंवा लिनेन कॉटन किंवा मग मलमल कॉटनसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. ह्या ज्या साड्या आहेत ह्या अगदी सॉफ्ट आणि कम्फर्टेबल असतात. यामध्ये कलरसुद्धा थोडे लाईट असतात, सौम्य कलर असतात. ह्या नेसायला आणि तुम्हाला आवरायला, म्हणजे ऑफिस काम करता करता कुठं धडपडणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. तर ह्या कम्फर्टेबलसुद्धा असतात, फुगीर नसतात, अंगाला अगदी चोपून बसतात, म्हणून ह्या साड्या तुमच्यासाठी खूप उपयोगी आहेत. ह्याच मटेरियलच्या साड्या आणि सौम्य रंगाच्या साड्या तुम्ही जर नेसल्या तर नक्कीच तुमचा एक जो classy लुक तो तयार होईल आणि ॲट्रॅक्टिव्हसुद्धा होईल.
तर अशा साड्या तुमच्याकडे असायला पाहिजे. आता आपण बघूया त्यावरचे ब्लाऊज. जर तुम्ही डार्क रंगाची साडी नेसत असाल त्यावर तुम्ही थोडासा लाईट शेडचा ब्लाऊज यूज करा आणि लाईट शेडची साडी असेल तर त्यावर थोडासा ब्लॅक किंवा रेड किंवा मल्टी कलरमध्ये जे येतात प्रिंटेड ब्लाउजेस, झेब्रा प्रिंट अशा किंवा झिगझॅग प्रिंट अशा प्रिंटचे ब्लाऊज तुम्ही यूज करू शकतात. ते सुद्धा तुमच्या ह्या प्लेन रंगाच्या ज्या साड्या असतील त्यावर वेअर केल्याने खूप छान लुक देतात. तुम्ही सॉफ्ट सिल्कमध्ये सुद्धा साडी निवडू शकतात, तर तीसुद्धा थोडीशी लाईट कलरमध्ये हवी. चला आता आपण बघूया नेक कसे शिवायचे, म्हणजे त्या ब्लाऊजचे गळे. तर तुम्ही एक लाईट म्हणजे व्ही नेक तुम्ही शिवू शकता जो जास्त मोठा नसेल, किंवा सेमी कॉलर नेकसुद्धा तुम्ही शिवू शकता. फोटोमध्ये दिला आहे तसा थोडासा अंगरखा स्टाईल त्याला तुम्ही देऊ शकता. कॉलरचे ब्लाऊज तुम्हाला एक वेगळा लुक देतात. ज्या मोठ्या पोस्टवर तुम्ही जर नसाल तरीही कोणीही बघून तुम्हाला सांगेल की तुम्ही एखाद्या मोठ्या पोस्टवर आहेत. असा लुक आपण तयार करायचा आहे. त्यासाठी सेमी कॉलर ची ब्लाऊज आहे, जे गळे आहेत तसे शिवायचे आहेत. या कॉलरच्या ब्लाऊजने ना अगदी वेगळीच छाप पडते. हे नक्कीच तुम्ही फॉलो करा हे टिप्स की तुमचे गळे कसे कसे असायला हवे. तर तुम्हाला मी सांगेल की अस्तीन कशा तुम्ही शिवायच्या, म्हणजे बाह्या कशा शिवायच्या. गळ्यांसोबत बाह्यांची देखील तुम्हाला मी आयडिया देत आहे. तर 3/4 अस्तीन कधी शिवू नका. तुम्ही तुमच्या अगदी दंडाला पुरेल, म्हणजे दंडाला झाकेल तेवढीच तुम्ही स्लीव्स ठेवा. कोपरापर्यंत येईल तेवढी ठेवू शकतात किंवा त्यापेक्षा शॉर्ट स्लीव्स ठेवली तरी चालेल, खूप छान लुक देते. तुम्ही गोल गळा देखील शिवू शकतात, तोही खूप छान दिसेल. त्याला फ्रंट बटन आणि अगदी म्हणजे छोटा गळा तोही खूप छान दिसेल आणि अस्तीन जशी मी सांगितली त्याचप्रमाणे. पाठीमागचा गळा जर तुम्हाला काहीतरी डिझाईन करायची असेल तर एक सौम्य तुम्ही डिझाईन ठेवू शकतात, हलकी फुलकी की होलची तुम्ही डिझाईन ठेवू शकता, ज्याला बटन्सने तुम्ही सुंदर लुक देऊ शकतात किंवा फोटोमध्ये दिला आहे अशा प्रकारचे तुम्ही पाठीमागे डिझाईन करू शकतात जर तुम्हाला आवडत असेल तर. प्रिंटेड ब्लाऊज असेल तर त्या प्रिंटमध्येच त्याचं सगळं काही येऊन जाते, म्हणून तिथे डिझाईन करायची फारशी गरज नाही. पण जर करायची असेल तर अशा प्रकारची तुम्ही लायनिंगची डिझाईन हमखास पाठीमागे करू शकतात किंवा अगदीच हलकी फुलकी तुम्ही फ्रिलची डिझाईन वन साइडेड तुम्ही अशीही तुमच्या ब्लाऊजला करू शकतात. खूप छान लुक देईल, डिसेंट लुक येईल, कुठंही तडक भडक तुम्हाला वाटणार नाही.
तर आता तुम्ही इथं बघू शकतात, इथं देखील एक अगदी सॉफ्ट, अगदी खूप छान अशी डिसेंट लुकची डिझाईन मी तुम्हाला दाखवत आहे. तसे डिझाईन तुम्ही शिवू शकतात. फुगाबाही जी आता निघालेली आहेत त्यामध्ये तुम्ही अगदी सेमी फुगाबाही शिवू शकतात, तसं जास्त जास्त मोठा फुगा नसेल तर किती छान असा लुक येईल. जेव्हा तुम्ही कॉलर नेक आणि तुमच्या ज्या बाह्या सिंपल सोबर ठेवणार आणि सिंपल सोबर त्यावर साडी नेसणार, खूप किती छान तो लुक येईल. तर बघा, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बाही शिवू शकतात. अगदी लाईट तुम्ही डिझाईन ठेवू शकतात. छोट्या फ्रिलसुद्धा त्यावरती टाकू शकतात. जर तुमची प्रिंटेड साडी आणि प्रिंटेड ब्लाऊज असेल तर छोटी फ्रिलने थोडासा वेगळा लुक येईल आणि थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह येईल त्यामध्ये. तर अशा प्रकारे तुमचा हा लुक तयार करायचा आहे आणि एका हातात कडं आणि एका हातात घड्याळ हे तर असायलाच हवं. आणि सुंदर सोबर अशी कॉटन किंवा लिनेन किंवा मलमलची साडी, त्यावर ते डिसेंट असं शिवलेला ब्लाऊज, ज्यावर ते फार काही तडक भडक नको. तर झाला की नाही तुमचा classy लुक आणि एक ऑफिस वर्किंग वुमनचा लुक, आणि खूपच छान दिसायलाही सुंदर आणि तुम्ही दिवसभर अशा लुकमध्ये आरामात राहू शकता. फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ? कशा वाटल्या माझ्या ह्या आयडियाज? प्लीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या इतर मैत्रिणींना शेअर देखील करा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर असेच तुम्हाला व्हिडिओ माझे पाहायचे असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा की तुम्हाला कुठल्या विषयावर ते व्हिडिओ पाहायचे आहेत. साईडला खाली बेल बटन आहे, त्याला क्लिक नक्की करा, म्हणजे माझा जो नेक्स्ट व्हिडिओ असेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. चला भेटूया पुढच्या एखाद्या छानशा युनिक टिप्ससोबत. बाय.